रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आपण हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आपण विकतच नाही, तर आधी आपण स्वतःच्या बागेवर उत्पादनाचे वापरून बघतो.
बुडक्यापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण झाडाला पूर्ण सेटिंग आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर राजेंद्र देशमुख, मुक्काम पोस्ट शिरसगाव बोडका, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपण माझ्या स्वतःच्याच बागेमध्ये आलो आहोत. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत संपूर्ण रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरलेलं आहे. मित्रांनो, आपण हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आपण विकतच नाही, तर आधी आपण स्वतःच्या बागेवर उत्पादनाचे वापरून बघतो व नंतर लोकांना रिझल्ट दाखवून देतो की तुम्ही हे जरूर वापरावे म्हणून. शेतकरी मित्रांनो, हे माझे वडील आहेत, तरी 4 वर्षापासून ह्यांनी ही बाग एकदम चांगल्या प्रकारे फुलवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला तर रिझल्ट माहीतच आहेत, पण वडिलांना आपण विचारूया रामा ॲग्रोटेकचे रिझल्ट. हा आज आपल्या बागेचा दुसरा व्हिडिओ आहे. ह्याच्या आधी एक व्हिडिओ तयार झालेला यूट्यूबवर चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो सेटिंगच्या पिरियडमधला होता और आत्ताचा सेटिंग पूर्ण झाल्यानंतरचा हा व्हिडिओ येत आहे. तर पहिला व्हिडिओ टाकल्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी कॉल मेसेज केले की दुसरा व्हिडिओ बी अपलोड करा म्हणून, त्याबद्दल आपण दुसरा व्हिडिओ अपलोड केला आहे. तर हा दुसरा व्हिडिओ रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरून रिझल्ट काय भेटला आहे वर सक्सेस कसं झालं हा आपण आज दाखवणार आहोत शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी राजेंद्र एकनाथ देशमुख, राहणार शिरसगाव बोडखा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. हा माझा बाग आहे. हा 4 वर्षापूर्वीची लागवड आहे आणि चौथं पीक आहे. सुरुवातीचा जो व्हिडिओ आहे तो कळी अवस्थेमध्ये आपण यूट्यूबवरती टाकलेला होता, परंतु आता पूर्ण बाग सेट झालेले आहे आणि सेट झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ या ठिकाणी मी काढत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची म्हणणं होतं की तुम्ही दुसरा व्हिडिओ आम्हाला दाखवा, त्यामुळे हा दुसरा व्हिडिओ आम्ही तयार करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्ण सेटिंग झालेलं आहे. साधारणपणे 200 ते 250 फळं झाडावरती आहेत आणि याची साईज बघा, आज 100-125 प्लसच्या पुढली साईज झालेली आहे आणि झुपक्याने माल लागलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता.
संपूर्ण झाड असं लढून गेलेलं आहे या ठिकाणी बघा, बुडक्यापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण झाडाला पूर्ण सेटिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माल लागलेला सगळा काडीवरती माल आहे आणि पूर्णपणे झाड लोडिंग झालेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यासाठी आपण सुरुवातीला सेटिंग अवस्थेमध्ये असताना डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक व निमोटेडसाठी, तर निमोटेडसाठी वॅम मॅक्स आणि निमकरंज. तर डाळिंब पेशलचा असा रिझल्ट आहे की 100% सेटिंग होणार म्हणजे होणारच.
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आम्ही पहिल्या वर्षी जो प्लॉट काढला होता त्याच्यामध्ये रासायनिकचा आम्ही वापर केला होता, परंतु 2 वर्षानंतर आम्ही रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट्सकडे वळलो आणि त्याच्या पद्धतीने आम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. तर मी आमच्या मुलाला सांगितलं स्वतः की जर आपल्याला जैविकमध्ये रिझल्ट चांगला मिळत असेल तर रासायनिक आणि एवढा खर्च करण्याची काय गरज आहे. त्यामुळं आम्ही ह्या वर्षी टोटल प्लॉट हा रामा ॲग्रोच्या प्रॉडक्ट्सवर त्या वापरण्याचं ठरवलेलं आहे आणि आज तागायत सगळे प्रॉडक्ट्स रामा ॲग्रोचे सोडलेले आहेत. आम्ही कसल्याही प्रकारचं या ठिकाणी सोलेबल, रासायनिक सोलेबल या बागेला सोडलेलं नाही. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण सेटिंग आणि पूर्ण झाड हे पूर्ण मालाने लढून गेलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही हार्वेस्टिंगच्या टायमाला तुमच्या माहितीसाठी हा प्लॉट तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये आम्ही ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला यूट्यूब मार्फत हा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेमध्ये आपण सध्याला 8 दिवसाला फवारणी घेत आहोत. निमकरंज, गटमुट, रामा गोल्ड, मायक्रोन्यूटन. तर त्या फवारणीचा रिझल्ट असा आहे की झाडाची तुम्ही कॅनोपी बघू शकता. रामा ॲग्रोटेकचे आपण निमकरंज, रामा गोल्ड, मायक्रोन्यूटन 555 या फवारणीमुळे भरपूर झाडाला काळोखी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता काळोखी काय आहे वर झाडांची सेटिंग पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही जी बाग बघत आहात, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी म्हणून जाहिरात काही नाही, 100% रिझल्ट आहे, गॅरंटीची हमी आहे, एक नंबर रिझल्ट येणार. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट फक्त एकदा वापरा. जो कोणी शेतकरी खसलेला आहे डाळिंब बागेत, तो कधीच तर यशस्वी झाला नाही, त्या शेतकऱ्यांनी एक वेळेस अवश्य संपर्क साधावा रामा ॲग्रोटेक प्रतिनिधीशी.
तर शेतकरी मित्रांनो, हे प्रॉडक्ट्स अतिशय चांगले आहेत आणि ह्याच्यामुळं शेतामध्ये शेतीची सुपीकता, त्याचप्रमाणे जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आणि मुळांची संख्या वाढण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीने, आणि विशेष म्हणजे हे प्रॉडक्ट्स जसं वापरतोय त्या पद्धतीने आज तागायत झाडामध्ये एकही प्रकारची मर झालेली नाही. आणि मी शेतकऱ्यांना असं आव्हान करतो, बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांना आहे ना चांगल्या गोष्टी भरपूर पटवावं लागतात, परंतु बाकीचे आपण रासायनिक खतं आणतो, एखाद्याने समजा एखादा प्रॉडक्ट दिलं त्याचा रिझल्ट नाही आला तर कधी त्या माणसाला जाऊन विचारित नाही. परंतु ज्या गोष्टी आपण वारंवार शेतकऱ्यांना सांगतो त्यांना त्याच्या मागं वेगळं काहीतरी वाटतं. परंतु मी स्वतः आधी ती संतांनी कसं सांगितले, आधी केले मग सांगितले, त्या युक्तीप्रमाणे मी आमच्या मुलाला सांगितलं की ह्या वर्षी आपण प्लॉट पूर्ण रामा ॲग्रोटेकवर आणू. आपला प्लॉट सक्सेस झाल्यानंतर स्वतः हार्वेस्टिंगचा एक व्हिडिओ तयार करून आपण सगळ्या जनतेला ह्या पद्धतीने दाखवू. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रॉडक्ट्स खपवण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ काढतो अजिबात नाही. तर मी स्वतः ज्या टायमाला डीलरशिप घ्यायची होती त्याच्या आधी मी स्वतः 2 वर्षे वापरलेलं आहे आणि ह्याच्यातून रिझल्ट चांगला असल्यामुळंच आम्ही ती डीलरशिप घेतली. आणि आमच्याबरोबर इतर शेतकऱ्यांनाही ह्या गोष्टीची माहिती व्हावा आणि त्यांच्या बी प्लॉट म्हणजे सक्सेस व्हावा हेच आमचा हेतू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बाग पाहायची असेल तर तुम्ही स्वतः इथे येऊन शिरसगाव बोडका, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येऊन स्वतः बागामध्ये व्हिजिट करू शकता.
शेतकऱ्यांना यंदा रामा ॲग्रोटेकने भरपूर अशी साथ दिलेली आहे. त्यापैकी माझे जे बागा सक्सेस झालेल्या आहेत त्यामध्ये चिंबळ्याची कृष्णा शहाजी गायकवाड, तसेच लोणी व्यंकनाथचे राजेंद्र काकडे, मडेडगाव येथील संग्राम जाधव, श्रीकांत मांडे, ओंकार मांडे व जाधव अशा भरपूर बागा यंदा चांगल्या प्रकारे सेट झालेल्या आहेत. या सर्व बागा रामा ॲग्रोटेकच्या साथीनेच तयार होत आहेत. त्यांचे पण आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. लवकरच त्यांच्या बागेमध्ये जाऊन प्रत्येक व्हिडिओ शूट केलं जाईल व तुम यूट्यूब चॅनलवर पोहोचवलं जाईल. तर याही बागेचा आपण तिसरा व्हिडिओ जेव्हा हार्वेस्टिंग होईल तेव्हा आपण यूट्यूबवर टाकणार आहोत. तो पाहण्यासाठी Rama Agrotech YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.